दत्त जागृत मंदिरात दीपोत्सवाने प्रभू श्रीरामचंद्रांना वंदन. पूर्व विभाग भद्रावती पेठेतील दत्त जागृत मंदिरात सोमवारी प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधून दुपारी साडेबाराच्या सुमारास महापूजा व महाआरती मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली.
जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदनी एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहु विधि सब संता.
यानिमित्त दीपोत्सवही साजरा करण्यात आला. सुमारे पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्याचा योग आला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रूपात श्रीरामचंद्रच अवतरल्याचं सावित्रीबाई पल्लाटी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज आपल्या या ठिकाणी दत्त जागृत मंदिरमध्ये आपल्या रामाचं फोटो लावून आम्ही पूजा करू केले केलेलं आहे आणि बारा वाजता बारा दहा वीस मिनिटला रामाच्या अक्षराचं सोळावा करावे आणि आनंदात सगळे भक्तिभावनाने येऊन माझ्या मंदिराला शोभा द्यावे. आणि राम रामाचं पूर्वी कोणीही त्यांचे सेवा कोणीही असं कोणीही केले नाही. आज आपलं मोदी म्हणजे राम आहे, मला असं वाटते. रामच आपलं आले आता. राम एवढं सुंदर पाचशे वर्षापूर्वीचं काम राम राम आपला मोदी साहेब केलेलं आहे, तर त्यांना फार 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 कोटे कोटे माझं धन्यवाद.
जय
जय श्रीराम, जय जय श्रीराम. आणि आज आपल्या मंदिरमध्ये दीपोत्सव पण आहे आणि सगळ्यांनी येऊन दीपोत्सवाचा लाभ घ्यावे आणि सगळ्यांच्या घरी आज दीपावली दिवाळीचा सोहळा कसं असते तसंच सगळ्यांनी फटाकडे सगळ्यांनी आनंदीने रामाचा पार पाडावे. आज संध्याकाळी सात वाजता दीपोत्सवाचा कार्यक्रम आहे आणि प्र प्रसादचं पण वाटप आहे आणि सगळ्या सगळ्यांनी येऊन माझ्या मंदिराला शोभा द्यावे भक्तांनी.
दर्शनासाठी श्रीराम भक्तांनी मोठी गर्दी केली होती. जय श्रीरामच्या घोषणेनं सारा आसमंत दुमदुमून गेला होता. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.